ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता साक्षीच्या पापाचा हंडा आता चैतन्यसमोर फोडताच चैतन्य हा आता अर्जुन आणि सायलीने केलेल्या प्लानप्रमाणे साक्षीनेच विलासचा खून केला हे साखरपुड्याच्या चौथ्याच दिवशी कसे समोर आणतो. आणि जेव्हा आता विलासचा खून साक्षीने केल्याचा भयानक पुरावा आऊट हाऊसमध्ये चैतन्यला मिळताच आता घोड्याच्या वेगाने आता भर कंपाऊंडच्या वरून उडी मारून चैतन्य हा अर्जुनकडे कसा धाव घेतो. आणि जेव्हा आता विलासचा खुनाचा पुरावा आपल्या फाईलमधून गायब झाला हे कळताच आता साक्षी कसे चैतन्याच्या पाठलागावरती गुंड पाठवते आणि आता घोड्याच्या वेगाने पळत असलेला चैतन्य आता साक्षीच्या गुंडांना कशी हुलकावणी देतो आणि आता अर्जुनला आता विलासचा खून हा साक्षीनेच केल्याचा तो पुरावा आता चैतन्य कसा देतो आणि आता चैतन्य आणि अर्जुन आता साक्षीला कसे जेलमध्ये खेचतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्य हा साक्षीच्या प्रेमात आंधळा होऊन आता साखरपुडा करत असल्याचे आता सुभेदारांना समजताच आता इकडे अर्जुन, सायली, कल्पना, प्रताप आणि पूर्णाजी सगळ्यांनी मिळून मोठा प्लान केलेला असतो आणि चैतन्य साक्षीच्या साखरपुड्यामध्ये जाऊन काहीही करून साक्षीच्या रूममध्ये कुणालच्या विरोधात काहीतरी पुरावे असणार आणि ते शोधून काढायचेच असा विचार करून आता सर्व सुभेदार साक्षी चैतन्याच्या साखरपुड्यासाठी साक्षीच्या घरी आलेले असतात. तर आता साक्षी आणि चैतन्यला गाफील ठेवून आणि त्यांना खाली साखरपुड्याच्या विधीसाठी आता त्यामध्ये अडकून सगळ्यांचा डोळा चुकून सायली आता साक्षीच्या रूममध्ये जाऊन कुणालच्या विरोधात असलेला पुरावा शोधू लागते. पण हुशार साक्षी काही कमी नसते आणि सायली तिथे नसल्यामुळे आता साक्षीला संशय येतो आणि लगेचच साक्षी म्हणते की सायली कुठे? तेव्हा हुशार कल्पना साक्षीला म्हणते की अगं, आम्हाला येताना गिफ्ट आणता आले नाही, तेव्हा तुमच्या दोघांसाठी सायली मार्केटमध्ये गिफ्ट आणायला गेली. तेव्हा आता त्यामुळे आता साक्षी अजून थोडा वेळ सायलीची वाट बघते, पण सायलीवर पुरावे शोधण्यात मग्न असते. तेव्हा आता साक्षी लगेचच विचार करून तिच्या बेडरूममध्ये जाते, पण हुशार अर्जुन आता सायलीला मेसेज करतो आणि सायली ही त्याच रूममध्ये लपून बसते. त्यानंतर आता साक्षी खाली येताच अखेर सायलीच्या हातात कुणाल आणि साक्षीच्या प्रेमाच्या लव्ह स्टोरीची आता सर्व पुरावे आता आलेले असतात आणि एकाच लिफाफ्यातून साक्षी कुणालच्या प्रेमाच्या अफेअरचा फोटो, साक्षी कुणालचे ते लव्ह लेटर्स, ते प्रेमाचे अनोखे ग्रीटिंग्स हे सर्व आता सायलीला मिळालेले असते आणि सायली तिथेच त्या सर्व चिठ्ठ्या वाचते. तेव्हा साक्षीने कुणालला 5 वर्षापासून किती त्रास दिला हे सत्य आता त्या चिठ्ठीतून आता सायलीसमोर येऊन पटकन आता सायली ते सर्व पुरावे आपल्या पर्समध्ये घालून आता बाहेर आलेली असते.
सायली तिथे दिसताच आता साक्षीच्या जीवात जीव आलेला असतो. तेव्हा आता साक्षी म्हणते की अगं सायली, किती वेळ झाला आम्हाला, तू गिफ्ट आणायला गेली होतीस, काय गिफ्ट आणले आमच्यासाठी? तेव्हा सायली म्हणते की नाही हा, मी तुमच्यासाठी खूप स्पेशल आणि खूप सरप्रायझिंग असे गिफ्ट आणले आहे आणि ते गिफ्ट फक्त आम्ही चैतन्यला दाखवणार. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की ठीक आहे आणि लगेच अर्जुन सायली हे चैतन्यला गिफ्ट दाखवण्यासाठी आता त्याच्या बेडरूममध्ये जातात. इकडे आता चैतन्य म्हणतो की अर्जुन, सायली, काय गिफ्ट आणलं आहे माझ्यासाठी? तेव्हा लगेचच आता अर्जुन चैतन्याला सांगतो की मी तुला सांगत होतो ती साक्षी खोटारडी आहे आणि तिने तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवली आणि हे घे त्याचे पुरावे. तर आता लगेचच चैतन्याच्या हातात अर्जुन ते सर्व पुरावे देतो आणि ते सर्व फोटो, लव्ह लेटर्स, ते सर्व कुणाल साक्षीचे ग्रीटिंग्स बघतात. आता चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकते. तर अर्जुन म्हणतो की चैतन्य, म्हणजे साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती आणि साक्षीनेच कुणालला आत्महत्या करायला भाग पाडली. तेव्हा आता चैतन्याच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि त्या क्षणी आता चैतन्य साखरपुडा आणि मोडायला निघालेला असतो. पण हुशार अर्जुन आणि सायली चैतन्याला थांबवतात. तर अर्जुन म्हणतो की चैतन्य, आता या सर्व खेळाची सुरुवात साक्षीने केली आहे, तेव्हा आता त्याचा शेवटसुद्धा आपणच करायचा. आणि आता अर्जुन सायली त्यांचा भयानक प्लान चैतन्याला सांगतात. अर्जुन म्हणतो की चैतन्य, असेच तू आता साक्षीच्या गोटात राहून साक्षीच्या घरी असलेले सर्व पुरावे आता बाहेर शोधून काढायचे. अर्जुन म्हणतो की तुला हे पुरावे आम्ही कोठून मिळवून दिले तुला माहिती आहे का चैतन्य? तर चैतन्य म्हणतो कुठून? तेव्हा अर्जुन म्हणतो की हे पुरावे साक्षीच्या बेडरूममध्ये होते. आम्ही तुम्हाला सांगितले ना की सायली ही गिफ्ट आणायला गेली, पण त्याच वेळेस सायली ही ते पुरावे शोधत होती आणि अखेर तिला ते मिळाले आणि लगेचच चैतन्याला खूप राग आलेला असतो. तर आता अर्जुन म्हणतो की चैतन्य, जसे सायलीला एक 15 ते अर्धा तासात हे पुरावे मिळाले, तसेच विलासचा खून हा साक्षीनेच केल्याचा पुरावासुद्धा याच घरी असणार. कारण मी तुला सांगतो, काही क्राईम त्याचा पुरावा कधीच डिस्ट्रॉय करत नाही. तर लगेचच चैतन्याला अर्जुनचे म्हणणे पटलेले असते आणि अर्जुन म्हणतो, चैतन्य, आता तुला काय करायचं समजलं ना? चैतन्य म्हणतो की आता सगळा खेळ माझ्या लक्षात आला आणि त्या साक्षीने आपल्या जीवाभावाच्या मित्राला आत्महत्या करायला भाग पाडले आणि मला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून तुझ्या आणि माझ्यात दुरावा आणून गैरसमज निर्माण केले आणि एका मित्रांची ताटातूट केली. तेव्हा त्या साक्षीला मी अशी भयानक शिक्षा देणार आहे की तू अर्जुन बघतच राहा. आणि आता त्या साक्षीची सर्व घर धुंडाळून मी पुरावे गोळा करणारच. तर आता अर्जुन त्याचा प्लान पुन्हा चैतन्यला सांगतो आणि साक्षीला यामधले काहीच कळू द्यायचे नाही. जसे अगोदर तू साक्षीवर प्रेम करत होता तसेच तू प्रेम करतो हे साक्षीला दाखवायचे. आणि साक्षी बाहेर गेली तर लगेचच अंधारात तीर मारून आता निशाणा चालवायचा. तर आता ताबडतोब आता अर्जुन आणि सायली चैतन्यसोबत बाहेर येतात. तर साक्षी म्हणते की अरे चैतन्य, मी कधीची तुझी वाट बघत होते, ते गिफ्ट नंतर बघता आले असते ना, काय आणलं त्यांनी? तर चैतन्य म्हणतो की साक्षी, ते खूप मोठं सरप्राईज आहे, तुला नंतर दाखवीन. आणि आता लगेचच चैतन्यला अर्जुननी साखरपुडा करण्यासाठी सांगितलेला असतो. तर गुरुजी सर्व विधी उरकून आता चैतन्याचा साखरपुडा करतात. त्यानंतर आता साखरपुड्याच्या चौथ्या दिवशी इकडे आता साक्षी खूप खुश असते. तन्वीला सगळी हकीकत फोनवर सांगते आणि आता एवढी आनंदी साक्षी, चैतन्य गडकरीला कुत्रा बनवून आपण आपल्या पायाशी बांधले याचा आता साक्षीला मोठा आनंद झालेला असतो. आणि आता त्या क्षणी आता साक्षी बाहेर जाण्याची चैतन्य वाटच बघत असतो आणि अखेर आता साक्षी बाहेर जाते. तर चैतन्याला सर्व रान मोकळे झालेले असते आणि लगेचच सर्व घरभर चैतन्य आता काही पुरावा मिळतो का यासाठी सर्व खोल्याची खोल्या चेक करत असतो. त्यानंतर आता बाहेर पडलेल्या साक्षीचा कानोसा घेत चैतन्य हा आऊट हाऊसमध्ये त्या खोलीच्या दिशेने जातो. चैतन्य म्हणतो की मागच्या वेळेससुद्धा मला इथे काहीतरी गडबड वाटली होती, पण त्याच वेळेस आता तो महिपत आणि साक्षी तिथे आले आणि मला अडवले. तर आता आपल्याला आतमध्ये काय बघावंच लागेल. तर चैतन्य आतमध्ये जातो तेव्हा लगेचच त्या खोलीमध्ये एंट्री करताच चैतन्यसमोर विलासचा खूप फोटो भिंतीवर टांगलेला दिसतो आणि चैतन्य ताबडतोब त्या फोटोकडे बघताच आता चैतन्यला लगेचच सर्व क्लिक झालेले असते. चैतन्य विचार करतो की विलासचा खून या आऊट हाऊसमधील साक्षीच्या खोलीत, तेव्हा विलासचा खून आता साक्षीनेच केला असावा. तर आता अजून तिथे काही पुरावे मिळते का हे चैतन्य बघू लागतो. तर त्याच वेळेस आता विलासला ज्या बंदुकीने साक्षीने मारली होती ती बंदूक आता तिथे चैतन्यला मिळते आणि ताबडतोब कपडा घेऊन चैतन्य ती रिव्हॉल्वर आपल्या ताब्यात घेतो आणि आता तिथे एक पिशवीसुद्धा मिळालेली असते आणि त्यामध्ये विलासचे महत्त्वाचे कागदपत्र आता चैतन्यला मिळालेले असतात आणि ती फाईल घेऊन आता चैतन्य घोड्याच्या वेगाने तार कंपाऊंडमधून उडी मारत तसेच अर्जुनकडे धाव घेतो. तर त्याच वेळेस आता साक्षी घरी येण्यासाठी निघते आणि आता चैतन्य पळत जात असताना साक्षी बघते. तर लगेचच साक्षी आता तिच्या काही गुंडांना चैतन्याच्या पाठलागावर पाठवते. तर आता आपल्या मागे साक्षीचे गुंड लागले हे कळताच चैतन्य ताबडतोब अर्जुनला फोन करतो आणि म्हणतो की अर्जुन, पुरावा सापडलाय, गुंड माझ्या पाठीमागे लागले, तू लवकर ये. तर आता चैतन्यचा फोन येताच तिकडून अर्जुन हा वाऱ्याच्या वेगाने निघालेला असतो.
तर आता गुंड पाठलाग करत असताना चैतन्य पटकन एका झाडापाठीमागे लपतो आणि आता दुसऱ्या रस्त्याने गुंडांना हुलकावणी देत चैतन्य हा अर्जुनकडे जात असतो. तर आता अर्जुनची भेट घेऊन चैतन्य ते सगळे पुरावे अर्जुनला कसे देतो आणि विलासचा खून हा साक्षीनेच केल्याचे ते सर्व भयानक पुरावे अर्जुन आणि चैतन्य कसे जेलमध्ये आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.